नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडेच पेटीकोट तर असतोच. जुना पेटीकोट आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि याच पेटीकोटला आपल्याला जुना टब जो असतो घरामध्ये, प्लॅस्टिकचा टब जर तुमच्याकडे असेल तर पेटीकोटला या ठिकाणी टब घालायचा आहे. आता याचा फायदा काय होणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. बघा, आपल्याकडे भरपूर असे जुने कपडे असतात जे की आपण रोज घालत नाहीत, परंतु ते आपल्या घरामध्ये असतात आणि सर्वांकडेच असे जुने कपडे भरपूर असतात जे की ठेवायचं कुठे हा देखील सर्वांकडे प्रश्न तयार झालेला असतात. आता भरपूर महिलांना अशी देखील सवय असते की या जुन्या कपड्यांना एखाद्या रुमालामध्ये किंवा एखाद्या अशा कपड्यामध्ये गुंडाळून याचं एक गाठोडं तयार करून त्यांना घरामध्ये ठेवण्याची सवय असते. परंतु आपण आज या जुन्या कपड्यांना असं बिलकुल करणार नाही आहे. या जुन्या कपड्यापासून अतिशय छान आणि सुंदर वस्तू या ठिकाणी आपण तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला फक्त एक पेटीकोट लागणार आहे. आणि बघा, पेटीकोट आणि या ठिकाणी आपल्याला एक घ्यायचा आहे प्लॅस्टिकचा टब. दोनच वस्तू आपल्याला वापरायच्या आहे. आता या ठिकाणी आपल्याला कुठे पेटीकोटला कट देखील करायचं नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. आता पेटीकोटचा जो खालचा जो भाग आहे मी पेटीकोटला सुरुवातीला उलट्या साईडने करून घेतलेला आहे. त्यानंतर आता खालचा जो भाग व्यवस्थित हातामध्ये पकडून या ठिकाणी आपल्याला एखाद्या दोरीने पॅक करून घ्यायचा आहे. तुम्ही याला रबर बँड जरी लावलं तरीही चालेल. आता तुमच्याकडे जर पेटीकोट नसेल तर तुम्ही या ठिकाणी गाऊनचा वापर केला तरीही चालेल किंवा मुलींचे असे फ्रॉक असतात ते जरी वापरले तरीही चालेल. बघा, या ठिकाणी खालचा भाग मी पॅक केलेला आहे. त्यानंतर आता पेटीकोटला सरळ करून घ्यायचं आहे आणि ज्या ठिकाणी आपण हे बांधलेलं आहे ते हाताने व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून गोळा दिसणार नाही. आणि बघा, अतिशय छान आणि सुंदर वस्तू आपली या ठिकाणी तयार होणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज असे भरपूर युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एक प्लॅस्टिकचा टब आणि अशा प्रकारे टपाला या पेटीकोटमध्ये व्यवस्थित ठेवायचं आहे. खालची बाजू जी आहे ती व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे, जेणेकरून टब वाकडा तिकडा होणार नाही. आता त्या टपामध्ये आपल्याला जेवढे पण तुमच्या घरामध्ये जुने कपडे असतील, आता उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे स्वेटर वगैरे याची गरज नसते, तर आपल्या घरामध्ये भरपूर असे जुने स्वेटर असतात किंवा नवीन अशा काही वस्तू असतात की ज्या आपण रोज रोज वापरत नाहीत, त्या सर्व जे कपडे आहेत ते आपल्याला या टपामध्ये ठेवून द्यायचे आहे. आणि बघा, अतिशय छान आणि सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी एक वस्तू तयार करणार आहोत जी की भरपूर तुमची पैशाची बचत करू शकेल आणि विशेष म्हणजे तुम्ही याचा रोजसुद्धा वापर करू शकता. बघा, या ठिकाणी मी व्यवस्थित हे सर्व कपडे यामध्ये ठेवलेले आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला खाली कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते.
आता त्यानंतर आपल्याला या पेटीकोटला वरच्या साईडला अशा प्रकारे खेचून घ्यायचा आहे आणि आता हा जो नॉटचा जो भाग आहे तो व्यवस्थित आपल्याला एकत्र तयार करून या ठिकाणी गाठ तयार करून घ्यायची आहे. आणि बघा, अतिशय छान आणि सोप्या पद्धतीचा आपला जो फ्लोअर सोफा आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की याचा वापर आपण कसा करायचा ते. आता याचा वापर तुम्ही एकतर फरशी पुसण्यासाठी, भरपूर महिला अशा आहे की ज्यांना गुडघ्यांचा त्रास होतो किंवा कमरेचा त्रास होतो, त्यांच्यासाठी हा जो फ्लोअर सोफा आहे तो खूप कामी येऊ शकतो. कारण आपण ज्यामध्ये जे खाली जे टब ठेवलेला आहे प्लॅस्टिकचा, त्यामुळे काय होणार आहे, आपले जे कपडे आहे ते ओले देखील होणार नाही आणि तुम्ही अगदी आरामात याला पुढे मागे सरकवू शकतात, कारण त्यामध्ये आपण प्लॅस्टिकचा जो टब ठेवलेला आहे त्यामुळे तुम्हाला ते इकडे तिकडे इझिली घेता येईल. आणि अशा प्रकारे तुम्ही त्यावरती बसून फरशी देखील पुसू शकता किंवा तुमच्या घरामध्ये लहान मुले जर असतील तर त्यांना स्टडी करण्यासाठी तुम्ही याचा वापर करायला देऊ शकतात किंवा तुमच्या घरामध्ये भरपूर असे पाहुणे जर एकाच वेळेस आले तर त्यांना देखील बसण्यासाठी याचा वापर तुम्ही करू शकतात. आपले कपडे देखील सेफ राहतील, दिसायला देखील छान होतं आणि एक रोज वापरण्यात येणारी एक वस्तू देखील आपल्या घरामध्ये या ठिकाणी कामी येऊ शकेल. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. आता तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी युजफुल वाटली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका छोट्याशा लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, अशा पद्धतीने तुम्ही लहान मुलांना देखील बसण्यासाठी याचा वापर करू शकतात. असा फ्लोअर सोफा जर आपण बाजारात विकत घ्यायला गेलो तर भरपूर असे पैसे आपल्याला द्यावे लागतात, परंतु आज आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये 1 रुपया न खर्च करता हा बनवला.